शिवडे, काहीच पाणी नाही बाटलीमध्ये.
काय माहिती.
पप्पाला बघ.
पप्पा.
आभाळ पाकिट बाहेर दुसरा त्याच्यात.
कुठे?
किल्ला.
मम्मी, बैल बर का, तुला शिकवतो.
किल्ला.
किल्ला आहे तो किल्ला.
तुला घरी का झालं?
अजून एक घंटा बाकी आहे, 7 वाजता.
या बरं का, माझं वापर.
पप्पा.
शिवा, त्या ते टेकडीवरच चालताना का बरं?
हे?
नाही, तुम्ही बसा ना ते शिवडे, ते त्याच्यावर बस पाय सोडून तुम्ही त्या डोंगरावानी छोटे.
छोटे छोटे. मामा आले दादा. भूक लागली असेल ना त्याला, है ना पप्पा?
जाय ना त्याला काहीतरी खा.
चला, स्वागत आहे एक जण आहे लाईव्हला. नमस्कार, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या लाईव्हला. बोला, कोण आहेत तुम्ही? कमेंट मध्ये सांगा.
कमेंट करा.
ए राजू.
राजू.
अय पांड्या, ये इकडं.
त्याला भाषाच माहित नाही ती.
यो.
नाही तर आता दुसऱ्या गावाकडे कुत्रे शेपटी हात जवळ आले.
येताचे कुत्रे कोणी?
बसलं बघा.
किती बार बसला पाहते कुत्र.
यो.
You you you.
ॲट
बोला आमच्या मोत्या संग.
कमेंट मध्ये.
कसं आहे आमचा मोत्या पा. स्वागत आहे एक जण आहे लाईव्हला.
कमेंट करा ना.
मी चक्कर घेतेस काय रंगला?
अरे गेला गेला गेला, अरे राजू गेला.
मम्मी, चक्कर घेते.
राजू, घरी जायचं.
अगं, मग चक्कर घेतेस का असं?
हम्म? हम्म.
हं? हं?
समोरून कॅमेरा घेऊन बरोबर आहे.
आता पण किती भारी दुसरा लावा त्याच्यामध्ये.
शिवडे बसते तिथे तरी.
त्या वळणावर खेळा ना तुम्ही.
पाणी खा ग.
खेळा ते वळणारच चालत जाईल.
मला यायला नाही येत असं.
दुसरीकडे खेळ ते तिथे आहे.
पाणी दे ग.
पाणी वरला गार इथे पर हात द्यायला.
शिवानी ती गारा नको. चला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
मी लाईव्ह घेणार गाडी चालवणार.
तीन जण आहे लाईव्हला.
गाडी चालव.
नमस्कार.
दिलं ना तर शांत दिसेल. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आमच्या गणेश गायकवाड 544 यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चंद्रकांत शिलो म्हणतात अंकल आंटी नमस्कार. नमस्कार साकार, स्वागत आहे
नमस्कार, स्वागत है आपका लाईव्ह में.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कुठून आहात तुम्ही?
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे आमचे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला टच करा. परत एकदा स्वागत आहे तुमचे.
खेत पे क्या कर रहे हो?
कुछ नहीं, आए थे.
आए थे खेत में घूमने, बैठे अभी आराम से.
काम हो गया अभी खेती का, बैठे आराम से.
ये देखो, ये पूरा खेती अपना है पीछे. ये देखो, ये पूरी खेती अपनी है. ये देखो. दीदी का लाडला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार सगळ्यांना, परत एकदा लाईव्हला
वाजव.
दगड कुठं
लाईव्ह डन म्हणतात.
आल्याबद्दल धन्यवाद.
दगड
इकडं तरी एखादं दगड टाकलं.
मग काय मोठस भडकं होत ते.
दीदी का लाडला म्हणतात आमच्या आत्या काय करतात? काय नाही, निवांत बसले.
निवांत आहे आता बसलेलो.
चपलीवर बसू तुझ्या.
ढगाळ वातावरण आता बघा कसं एकदम छान वातावरण. बसलोय निवांत. बघू शकता किती भारी वातावरण आहे.
पाच जण आहे लाईव्हला. पावसाचं वातावरण तयार झालंय.
अक्षय म्हणतात कुठे आहे? शेतात आहे दादा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक डन म्हणतात, धन्यवाद.
धन्यवाद.
सुदाम दादा म्हणतात शेतात गेले का भाऊ? हो ना.
हो ना, आज घेतली त्यांनी सुट्टी.
अक्षय म्हणतात हो का, ओके.
स्वागत आहे तुमचे. बोला अक्षय दादा. बघा आमचा अवतार कसं झाला शेतामध्ये.
जास्त खुरप नाही आली हं.
हम्म.
शिवानी ते माती हात धुवायला राहणार नाही.
पाऊस.
मग काय चाललं सर्वांचं? मजेत का सर्वजण? काय पेरलं? मक्का आणि कपाशी आहे. व्हिडिओ टाकलेला आहे बघा मक्का कपाशीचा रात्री.
सात जण आहे लाईव्हला. बोला. चार जण आहे लाईव्हला.
बाकी काय चाललंय?
चल पाऊस येतो काय, घरी जावं लागेल लवकर. मक्का कोणती? मधुमक्का आहे दादा. मधुमक्का पण आहे, गावरान पण आहे. दोन्ही लावलेले आहे. पिशव्या टाकेल पिशव्या.
ट्रेन येते का? ती ती ती.
ते चालली बघ.
वरून चालली ती पा. आणि ती पाय ना पाय.
ती नाही रेल्वे. तू वर तिकडे पुलाकडे.
बोला कुठं?
झाडं झुडपाने झाकली.
चला, सहा जण आहे लाईव्हमध्ये. नमस्कार. काय चाललं सर्वांचं? मजेत का?
ती तिथून ती अशी सरळ चालली.
ती नाही ना का? ते पूल आहे.
तिच्या त्या याच्यावर उभं राहून बघ.
हे इथं खाली नाही याच्यातून गेलं ते झाडावर.
वा.
मला दिसली कोण?
हा, दिसते तिथं उभं राहून.
ते वळणार उभं आहे. चला, तीन जण आहे लाईव्हमध्ये, कमेंट करा. बोला सुदाम दादा, काय म्हणता? काय चालू आहे, काय नाही?
काय झालं?
दिसली.
दिसली.
ती बकरी कोणाच चोर राहिली पाय बरं. तिला हान शिवानी, ती बकरी दे मक्कात घुसली तिकडं. बांध तिला, जाळील बांध.
सुदाम दादा म्हणतात, तुम्हाला मार्केट जालना आहे का? नाही ना दादा, मार्केट आम्हाला फुलंब्री बाजार म्हणलं तर फुलंब्री येतो. हा, बांधून टाक तिथं तिला.
अगं तुला वडीन ती. आजीला सांग, आईला सांग. <laughs> ती बकरी वड राहिली.
बांधून टाक म्हण तिथं.
बांधून टाक तिला. जाय तिला.
हा, ती मक्का खाऊन घेईन म्हणा.
तिला घरी जायची गडबड झाली आता, दिवस माळवला ना. बरं राहू दे, राहू दे. तिच्या तोंडाला मुसकाय, राहू दे, हिंडू दे.
गावात ते खाईल ना ते.
नाही नाही, तोंडाला बांधील तिच्या.
चार जण आहे, पाच जण लाईव्हमध्ये, स्वागत आहे सर्वांचं. सुदाम जाधव म्हणतात, फुलंब्री तालुका आहे ना आम्हाला.
हो दादा, पाच जण आहे लाईव्हला, बोला.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बोला अक्षय दादा, गेले का तुम्ही?
वर गेलो.
भुईमुंगाच्या शेंगा खायला या. मुंगाच्या, भुईमुंगाच्या नाही आल्या अजून, मुंगाच्या.
मग भुईमुंगाचे बारीक बारीक.
बारीक बारीक आहे आता. मुंगाच्या, चवळीच्या. काही दिवसानं मक्का येईन अजून. आत्ताशी मक्काने तुऱ्या फेकल्या.
टाकू खाली.
बोला.
हा हा हा.
मग काय चालू सगळ्यांचे? लाईव्हला स्वागत आहे.
मम्मी आईने धरली बी ना अजून. धरली, हा धरली धरली.
नाही का?
चला ना घरी जा.
कामात लोक सध्या. संध्याकाळचा टाइम.
पप्पा, उसा आली असेल का आता? उसा. उसा उसा.
ऊस आहे ना. चला, तीन जण आहे लाईव्ह मध्ये.
जर कोथिंबीर आणायची होती शुभम आपल्याला भाज्याला. हा.
त्या वावरातून तेवढे उपटं ना.
जय असे खुडून आण, उपटून नको आण.
मी आणू?
जाय.
मी आणू का?
कोथिंबीर नव्हती आज. 2 दिवस तसं करायचं.
चला ते.
चला आता जाऊ, टाइम वर राहिला.
का बस.
जाऊ ना पप्पा, चला ना. माझ किती दिवसाचा अभ्यास राहिलेला आहे.
किती दिवसाचा राहिला? सकाळपासून काय करत होते?
रात्री येतो ते फोनावर.
हो का? दिवसा टाइम नसतो मॅडमला.
हे.
चला, एक जण लाईव्ह मध्ये.
पप्पा एवढं कमी.
चला बाय बाय सगळ्यांना. आम्ही बी जातो आता घरी, चहा वगैरे घेतो. खूप जीव दमला आमचा.
चालते पप्पा.